गट क्रमांक अकरा मध्ये ऑब्जेक्शन आहे, सुट्टीला पाय पुढं आहे म्हणून.
सुटला गड क्रमांक या मैदानाचा सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशा पाच गाड्यातली एक गाडी सुपरफास्ट माघारी गेली आणि चार गाड्या पाहतायत. चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर. गड क्रमांक सोळाचा निकाल, सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद, सनी शेठ जहांगीर शेठ खरसुंडी, पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी खटाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. मालक आपल्या बैलांची नावं द्या. घ्या गाडी क्रमांक सतरा लावून घ्या. नाव नाव गड क्रमांक सतरा लावून घ्या. एक होती बिरो सतीश कोळेकर यांचा शंभू चार हजार आठ.